शेतकरी नेते रविकांत तुपकरांना अटक केल्यानंतर कार्यकर्ते आक्रमक झाले आहे. खामगाव buldhana मार्गावर वरवंड फाटा परिसरात स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी निषेध केला. सोयाबीन कापसाला दरवाढ, पीक विमा, नुकसान भरपाई, दुष्काळी मदत देऊन शेतकऱ्यांना न्याय द्या. सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एकोणवीस जानेवारीला तुपकरांनी रेल्वे रोको आंदोलनाचा इशारा दिला. पोलिसांनी रविकांत तुपकरांना रात्रीच अटक केल्यानंतर कार्यकर्ते आक्रमक झाले आहे. खामगाव buldhana मार्गावर वरवंड फाटा इथं स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी टायर जाळून निषेध व्यक्त केला.
उद्या एकोणावीस तारखेच्या होत असलेल्या मलकापूर रेल्वे स्टेशनच्या रेल रोको आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सन्माननीय शेतकरी नेते रविकांत तुपकर साहेबांना त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाने अटक केलेली आहे. या अटकेच्या निषेधार्थ आम्ही buldhana खामगाव मेन हायवेवरती टायर जाळून या ठिकाणी निषेध केलेला आहे. जर सरकार या पद्धतीनं शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत असेल तर सबंध maharashtraतील शेतकऱ्यांचे पोरं हे कदापि सहन करणार नाही. उद्या होणारं आंदोलन हे गनिमी काव्याने या ठिकाणी आंदोलन होणार आहेच, परंतु अशा पद्धतीनं वारंवार रविकांत तुपकर एकमेव असा नेता आहे तो वारंवार सबंध maharashtraतल्या शेतकऱ्यांचा सोयाबीन कापसाच्या प्रश्नावर आवाज उठवत असताना पोलीस प्रशासनाकडून वारंवार सरकारकडून त्यांची अटक देखील होत आहे. परंतु या अटकेचा आता निषेध म्हणून सबंध buldhana जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पोरं आता रस्त्यावर उतरत आहे. ठिकठिकाणी जाळपोळ होत आहे, ठिकठिकाणी बस गाड्या फोडल्या जात आहे. मी तुम्ही सरकारला या ठिकाणी एकच सांगतो की रविकांत तुपकरांना आत्ताच्या क्षणी ताबडतोब त्या ठिकाणी सुटका केली नाही तर सबंध maharashtra जळताना या सरकारला बघायला मिळेल.